तर इकडे गेले काही दिवसांपासून रत्नागिरी जिल्ह्यातही ढगाळ वातावरण आणि अवकाळी पाऊस बरसतोय. पुढील काही दिवस अशीच स्थिती राहण्याचीही शक्यता आहे. हवामान विभागानं सात एप्रिलपर्यंत जिल्ह्याला येलो अलर्ट दिलाय. त्यानुसार जिल्ह्यातील काही ठिकाणी वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस होण्याची शक्यता आहे आणि पाच ते सात एप्रिल या कालावधीत काही ठिकाणी उष्ण आणि दमट हवामान राहण्याचीही शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेतही प्रचंड वाढ झाली आहे. इकडे वाशिम जिल्ह्यात गेल्या तीन दिवसांपासून अधूनमधून अवकाळी पाऊस सुरू आहे. दरम्यान काल विजांच्या कडकडाटासह आणि वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. या पावसाचा फटका हळद, बिजवाई, कांदा आणि ज्वारी पिकांना बसलाय. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. प्रशासनानं नुकसानग्रस्त पिकांची तातडीनं पंचनामे करून आर्थिक मदत द्यावी अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून केली जाते. तर सांगली जिल्ह्यातील जत आणि वाळवा तालुक्यामध्ये वारणा पट्ट्यात वादळी वाऱ्यासह विजेच्या गडगडाटासह पाऊस झाला. त्यामुळे उन्हाळी भुईमूग, गहू, हरभरा, शाळू, मळणी काढणीचं काम रखडलं. वादळी वाऱ्यामुळे आणि पावसामुळे काही काळ जनजीवन हे विस्कळीत झालं होतं. जत तालुक्यातील पावसानं इथे हजेरी लावली होती.